नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज घटस्थापना आहे, अश्विन शुद्ध प्रतिपदा. आज योगायोगाने म्हणणार नाही, कारण ही दरवर्षीचीच गोष्ट आहे. आज ज्यू लोकांचा, यहुदी लोकांचं नवीन वर्ष आहे, रोश हाशन्ना असं त्याला म्हणतात. आणि त्यांचेही महिने आपल्याप्रमाणे असल्यामुळे तेही चंद्र पंचांग किंवा चंद्रावर आधारित, चंद्र आणि सूर्यावर आधारित कॅलेंडर फॉलो करत असल्यामुळे त्यांच्यातही प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत महिना असतो आणि त्यांच्याकडेही अधिक महिनाही असतो. आज हे मी तुम्हाला अशासाठी सांगतोय कारण एच वन बी व्हिसा त्याचा वाद निर्माण झालेला आहे, तो आता थोडासा शांत झालेला आहे. ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे की आता दरवर्षी एक लाख डॉलर भरावे लागणार नाही आहेत, एकदाच भरावे लागणार आहेत. तेही पुन्हा जे भारतीय अमेरिकेत जाऊन स्थायिक झालेले आहेत त्यांना ते भरावे लागणार नाही आहेत. पुढच्या वर्षी जे अर्ज करणार आहेत फेब्रुवारीमध्ये त्यांची जर निवड झाली तर त्यांना भरावे लागणार आहेत. म्हणजे कदाचित दोन हजार सत्तावीस साली एक लाख डॉलर पहिल्यांदा भरले जातील. आणि त्यामुळे बऱ्याच जणांना हायसं वाटलेलं आहे. पण ते दोन दिवस अशी परिस्थिती होती की जे एच वन बी व्हिसाधारक जगाच्या कुठेही कोपऱ्यावर आले होते, भारतात आले होते, ते मिळेल ते विमान पकडून अमेरिकेत जाण्याचा प्रयत्न करत होते. कारण सगळीकडे भीती एवढी पसरली होती की जर तुम्ही परत गेला नाहीत एकवीस तारखेच्या आत तर तुम्हाला अमेरिकेत येताच येणार नाही किंवा एक लाख डॉलर भरावे लागतील. आणि म्हणून हा व्हिडिओ करत आहे की एक गोष्ट जाणवली की जे लोक अमेरिकेत जाऊन स्थायिक झालेले आहेत, ज्यांनी तिकडे जाऊन अमेरिकेचं नागरिकत्व मिळालेलं आहे, त्याच्यापेक्षा खास करून त्यांची मुलं जी अमेरिकेत जन्माला आलेली आहेत, अमेरिकन पासपोर्ट घेऊन जन्माला आलेले आहेत, त्यांच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की आता आपण अमेरिकन झालो आणि त्यामुळे आता आपल्याला काही आपल्या भारतीयत्वाची गरज नाही आहे. खास करून जे ज्यांचा जन्म तिकडे झालेला आहे आणि ज्यांचं बालपणही अमेरिकन शाळांमध्ये आणि महाविद्यालयांमध्ये गेलेलं आहे. आणि आपल्या एकूणच हिंदू समाजामध्ये खास करून असं म्हटलं जातं, आणि त्यात आता सावरकरांच्या ओळी तर मी तुम्हाला सांगायची गरजच नाही की वेदमंत्राहुनी आम्हा वंद्य वंदे मातरम. म्हणजे तुमच्या धर्मापेक्षा तुमचा देश, जिथे तुम्ही जन्मलात, जिथे तुम्ही वाढलात, त्या देशाशी निष्ठा असणं आपल्यासाठी महत्त्वाचं असतं.
पण यामुळे जर काही लोकांचा असा समज होत असेल की आपण आता अमेरिकन झालो म्हणजे आता आपण भारतीयत्व आपलं संपलं आहे आणि आता आपलं अमेरिकन समाजात आपल्याला आता अगदी व्यवस्थित स्वीकारलं गेलेलं आहे, त्यांनी इस्रायलच्या जन्माची गोष्ट नीट लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला ही गोष्ट सांगायला व्हिडिओ करत आहे, कारण आपण ज्या देशात जातो त्याच्याशी एकनिष्ठ असणं गोष्ट वेगळी, पण आपली मुळं, आपली संस्कृती, आपल्या परंपरा विसरणं ते योग्य नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण जरी स्वतःला अमेरिकन झालो असं समजत असलो तरी डोनाल्ड ट्रम्प यांना निवडून देणारा जो मतदार आहे आणि अमेरिकेतला एक खूप मोठा मतदार वर्ग आहे की जो ख्रिश्चन इव्हांजेलिकल म्हणजे इव्हांजेलिकल ख्रिश्चन आहेत किंवा जे अमेरिकेच्या अंतर्गत भागातला राहणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही अजूनही उपरे आहात. तुमच्याकडे जरी अमेरिकन पासपोर्ट असला, अमेरिकन नागरिकत्व असलं तरी त्यांच्या अमेरिकन आयडेंटिटीच्या कल्पनेमध्ये अजूनही तुम्ही बसत नाही आहे. कदाचित ही परिस्थिती बदलेल, कदाचित काहीच वाईट होणार नाही, पण म्हणून ही गोष्ट ऐकणं आवश्यक आहे. इस्रायलचा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाला, बरोबर नऊ महिन्यांनी भारतानंतर. पंधरा ऑगस्ट आपला, पंधरा मे चौदा मेची संध्याकाळ, पंधरा मे त्यांचा. आणि या सगळ्याची सुरुवात म्हणजे दोन हजार वर्षांची त्यांचा आपला देश निर्माण करण्यासाठी जो संघर्ष होता त्याची सुरुवात कुठेतरी एका घटनेने झाली आणि ती घटना समजून घेणं आवश्यक आहे. त्याला ड्रेफस अफेअर असं म्हणतात. याच्या केंद्रस्थानी होता कॅप्टन जो नंतर मेजर अल्फ्रेड ड्रेफस. येशू ख्रिस्ताला मारलं असा समज निर्माण केल्यामुळे, खरं तर येशू ख्रिस्तही जन्मला आणि क्रुसावर चढवला तेव्हा त्याचा धर्म ज्यूच होता, पण तरी ज्यू लोकांनी येशू ख्रिस्ताला मारला असा समज पसरवल्यामुळे खास करून युरोपीय देशांमध्ये ख्रिस्ती लोकांकडनं ज्यू लोकांचा मोठ्या प्रमाणावर छळ झाला. जवळजवळ दीड हजार वर्षाहून जास्त काळ हा छळ झाला, त्याला अँटीसेमॅटिझम असं म्हणतात. पण सोळाव्या सतराव्या शतकात युरोपात औद्योगिक क्रांती झाली. औद्योगिक क्रांतीच्या नंतर त्याला ज्या समाज सुधारणा म्हणतात, सेक्युलरिझमचं तत्व आलं, रेनेसॉ म्हणतात की ज्याच्यामुळे माणूस स्वतःच्या धार्मिक ओळखीच्या पलीकडे जाऊन आपण त्या देशाची एक नागरिक आहोत आणि आपण सगळे समान आहोत, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्व पुढे आली. आणि याचं जन्मभूमी जर कुठली असेल तर ती फ्रान्स आहे. आणि ते झाल्यावर जो लोकांना युरोपामध्ये समान अधिकार मिळाले, त्यांना उच्च शिक्षण घेण्याचा अधिकार, हवा तर रोजगार करण्याचा, हवा ते नोकरीधंदा करण्याचा अधिकार मिळाला. आधी त्यांना शेती करता येत नव्हती, अनेक शिक्षण इतरांबरोबर शिक्षण घेता येत नव्हतं, ते सगळे अधिकार त्यांना मिळाले. आणि युरोपातल्या ज्यू समाजानेही त्याला अतिशय भरभरून प्रतिसाद दिला. त्यांनी या ख्रिस्ती समाजामध्ये मिसळून जाण्यासाठी त्यांनी स्वतःच्या नावांमध्ये बदल केला. ख्रिस्ती समाजाला साजेशी नावं घेतली, आपला पेहराव बदलला, युरोपियन आधुनिक पेहराव, तो डोक्यावर टोपी घालणं, दाढी वाढवणं हे सगळं बंद केलं, डोक्यावर टोपी घालणं बंद केलं, पारंपरिक ज्युइश पेहराव करणं बंद केलं आणि आपण युरोपीय मुख्य प्रवाहातला एक भाग आहोत असं दाखवण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. त्याच्यात त्यांनी खूप यश मिळवलं. अल्पावधीत खूप मोठे जर्मन जर्मन आणि इतरही फ्रेंच, पोलिश या सगळ्या भागामध्ये सगळे शास्त्रज्ञ, तत्वज्ञ, गणितज्ञ सगळे हे ज्यू समाजाचे खूप पुढे आले. पण तरी ज्यू समाजाबद्दलचा दुजाभाव काही कमी झाला नव्हता. अठराशे चौऱ्याण्णव साली फ्रान्स, जी युरोपातला सगळ्यात सेक्युलर, सगळ्यात उदारमतवादी, सगळ्यात आधुनिक देश होता, त्या फ्रान्सचं, तेव्हा जर्मनी नव्हती पण ज्याला प्रशिया म्हणतात, म्हणजे जर्मनीचा मूळचा आहे, त्या फ्रान्स आणि प्रशियामध्ये युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये युरोपातली सगळ्यात प्रोफेशनल आर्मी, सगळ्यात सेक्युलर आर्मी असलेली फ्रान्स, म्हणजे त्यांचं सैन्य सगळ्यात आधुनिक होतं, कवायती सैन्य होतं, त्या सैन्याचा जर्मन सैन्यानी पराभव केला. आणि हा पराभव झाल्यावर या पराभवासाठी या कॅप्टन आणि नंतर जो मेजर झाला, मेजर ड्रेफस, याला जबाबदार धरण्यात आलं. का? कारण तो ज्यू होता आणि फ्रान्समध्ये अनेक सैनिकांनी, अनेक अधिकाऱ्यांनी त्याच्यावर ठपका ठेवला की तू ज्यू असल्यामुळे तू फ्रान्सशी एकनिष्ठ राहू शकत नाही, तुझ्यासाठी तुझ्या देशापेक्षा तुझा धर्म महत्त्वाचा आहे, तुझी संस्कृती महत्त्वाची आहे आणि म्हणून तू जर्मन ज्यूंना किंवा जर्मन सैन्याला, प्रशियन सैन्याला तू माहिती पुरवलीस आणि यासाठी त्याला जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली. देशद्रोहाच्या आरोपावरून जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली आणि त्याला डेव्हिल्स आयलंड, म्हणजे जे आपल्याकडे अंदमान निकोबारमध्ये जसा तुरुंग आहे होता, तसंच कॅरेबियन बेटस द्वीपसमूहावर फ्रान्सनी डेव्हिल्स आयलंड, पॅपिऑन म्हणून पुस्तकही आहे मराठीत, पॅपिलॉन म्हणून, तिथे त्याला पाठवण्यात आलं. आणि त्याच्यामुळे संपूर्ण युरोपातल्या ज्यू समाजामध्ये एक मोठी, ज्याला शॉक वेव्ह म्हणतात किंवा जो धक्का त्याचा गेला की आपण एवढं सगळं केलं, आपण आपली नावं बदलली, आपला पेहराव बदलला, आपली संस्कृती बदलली, आपण समाजात मिक्स झालो, तरी देखील फ्रान्ससारख्या देशात स्वातंत्र्य, समता, बंधुता असलेल्या, ज्याचं जन्मभूमी असलेल्या देशात जर आपल्याला ज्यू म्हणून बघितलं जात असेल, आपल्याशी दुजाभाव केला जात असेल, तर कदाचित भविष्यात आपल्याला आपला देश स्थापन करावा लागेल. ही चर्चा सुरू झाली. त्याच्यातनंच झायोनिस्ट काँग्रेस वगैरे या सगळ्या संस्था पुढे झाल्या. पण त्याच्यामध्ये थिओडर हर्झल म्हणून पत्रकार होते, त्यांनी स्वतः, म्हणजे ज्याला सेक्युलर म्हणतात, पूर्ण स्वतःच्या धर्माचा आणि संस्कृतीचा बऱ्यापैकी त्याग करून युरोपाच्या मध्यम प्रवाहात मिक्स झाले होते. त्यांनी दोन पुस्तकं लिहिली, द जुडन स्टाट म्हणजे the Jewish state आणि अल्टर न्यूलँड म्हणजे ओल्ड न्यूलँड. मला गंमत अशी वाटते की स्वातंत्र्यवीर सावरकरांनीही, म्हणजे ज्यांनी अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर लिहिलं आणि ज्याच्यात त्यांनी कशा प्रकारे हिंदू आणि मुस्लिम सैनिक एकत्र लढले, ते केवळ शिपायांचं बंड नव्हतं तर देशाचं स्वातंत्र्य, पहिलं स्वातंत्र्य युद्ध होतं, हे लिहिणारे स्वातंत्र्यवीर सावरकर अवघ्या दहा बारा वर्षांनी एकोणीसशे बावीसमध्ये हिंदुत्व या ग्रंथाची रचना करते झाले. म्हणजे मधल्या काळात असं काय झालं, अर्थात अंदमान निकोबारमध्ये आलेले, अंदमानच्या तुरुंगात आलेले अनुभव आणि हे मोपल्यांचं बंड याच्यामुळे सावरकरांची विचार करण्याची पद्धत मोठ्या प्रमाणावर बदलली. तशीच गोष्ट या हर्झलच्या बाबतीत झाली. हर्झलच्या पुस्तकांनी प्रभावित होऊन ज्यू लोक संघटित झाले आणि त्यांनी पुढे इस्रायलच्या भूमीत यायला सुरुवात केली आणि शेवटी अठ्ठेचाळीस साली त्यांना आपल्या देशाचं स्वातंत्र्य मिळालं. पण ही जी घटना आहे ती कुठेतरी डोळ्यात तेल घालणारी घटना होती. आता मी या घटनेची आठवण का करून देतोय, याचं कारण म्हणजे आज निसंशय निसंशय भारतीय समाज हा अगदी ज्यू समाजापेक्षा अधिक जास्त सुशिक्षित झालेला आहे, अधिक जास्त संपन्न झालेला आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या पर कॅपिटा इन्कमच्या बाबतीत आणि शिक्षणाच्या बाबतीत जूंनाही मागे टाकून भारतीय समाज पुढे गेलेला आहे. असं असलं तरी अमेरिकेतल्या ज्यू समाजामध्ये ज्या प्रकारचं त्यांनी एक संघटन उभं केलंय तसं संघटन अगदी हिंदू स्वयंसेवक संघ आणि इतर सगळ्या संस्था असल्या, overseas friends, B J P सगळं हे असलं तरी ती ताकद उभी करण्यात आपण कमी पडलोय. कारण भारतीय समाज गुजराती, पंजाबी, तेलुगू, मराठी, मग ब्राह्मण, मग इतर जातीचं या याच्यामध्ये इतका गुरफटून गेलेला आहे की एक भारतीय म्हणून एकत्र येण्यात आपल्याला मर्यादा येतात. भारतीय म्हणून एकत्र आलं तरी आपण आता अमेरिकन झालो, आता आपण भारताबद्दल कशा प्रकारे पुढे यायचं ह्याच्याबद्दलही मतभेद आहेत. त्यातले जे चाळीस पन्नास वर्षापूर्वी गेलेत त्यांना हे अनावश्यक वाटतं, त्यांना हे आपली भारताची आठवण पुढे आणणं गरजेचं वाटतंच असं नाही. त्यांना कदाचित गुजराती समाजाबद्दल आकस आहे, गुजराती समाजाला म्हणजे जे बंगाली आणि मल्याळी जे पहिले उच्च शिक्षित गेलेले आहेत त्यांना गुजराती समाजाबद्दल आकस आहे, गुजराती लोकांना तेलुगू समाजाबद्दल आकस आहे. म्हणजे जे आपल्याकडे जे चालतं जाती, प्रांत, भाषा जो वाद आहे तसाच कुठेतरी. आणि दुसरी एक गोष्ट याच्यात आपल्याला कमी पडते ती म्हणजे आपण एकत्र येतो ते सण साजरे करायला, नरेंद्र मोदींची सभा घ्यायला, पण त्याच्यात चर्चा कशाला, तर मोदींना हार कोण घालणार, मोदींच्या बाजूला उभे कोण राहणार, फोटो कोण काढून घेणार, याच्यासाठी आपली धडपड असते. एकत्र येऊन आपल्याला नेमकं काय करायचं आहे, अमेरिकेच्या संसदेत कोणते खासदार आहेत, कोणते खासदार कोणाच्या मतावर निवडून येणार, कोणत्या खासदाराला कसं पाडता येऊ शकेल, हा जो विचार आहे तो कुठेतरी आपण करण्यात कमी पडतो. आणि म्हणूनच एक गोष्ट दिसली की हे जे सगळं एच वन बीचं प्रकार झालं तेव्हा अमेरिकेतल्या ज्या बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत ज्याचं नेतृत्व आता भारतीय वंशाच्या, मी भारतीय म्हणणार नाही कारण आता सगळ्यांकडे अमेरिकन नागरिकत्व आहे, सुंदर पिचाई असेल, सत्या नाडेला असेल, या सगळ्यांनी त्यांच्यापैकी कोणीही उघड भूमिका घेतली नाही. कदाचित ट्रम्प विरुद्ध उघड भूमिका घेणं योग्यही नाही आहे.
पण ही गोष्ट डोळ्यात तेल घालणारी, डोळ्यात अंजन घालणारी आहे. एच वन बीचा विषय मिटलेला आहे, पण जो समज ट्रम्प यांच्या समर्थकांच्या एका मोठ्या वर्गात, मी सगळे सगळे समर्थक म्हणणार नाही, पण एका मोठ्या वर्गात आहेत, ते भारतीय लोकांबद्दल जोपर्यंत आपला विचार बदलत नाहीत, कदाचित भविष्यात ते विचार बदलतील. म्हणजे एकेकाळी ज्यूंचा दुस्वास करणारे ख्रिश्चन लोक आता इस्रायलचे सगळ्यात खंदे समर्थक झालेले आहेत, पण ते अर्थात घडवून आणावं लागलं, ते काही असं आपोआप झालेलं नाहीये. कदाचित उद्या त्यांचं भारतीयांबद्दलचंही मत बदलेल, काही होऊ शकतं, पण त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. आता आपण अमेरिकन झालो, आता आपण सगळ्यात आता आपण दिवाळी साजरं करणं सोडलं, thanks giving, boxing day ह्या सगळ्या गोष्टी आपण साजरे करायला लागलो, तरी त्यांनी तुम्हाला अमेरिकन समजणं आवश्यक आहे. आणि म्हणून ही जी घटना आहे त्याचा गांभीर्याने विचार होणं आवश्यक आहे. संघानेही, मोदी सरकारनेही आपल्याला अमेरिकेतल्या भारतीयांचं संघटन कशा प्रकारे उभं करायचं आहे त्याचाही अधिक गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे. कारण हे संकट टळलंय, पण पुढचं संकट कधी येईल, कसं येईल सांगता येत नाही. कारण भारतामध्ये समाज एकत्र ठेवायला आपली संस्कृती हा बॉन्ड आहे, हा गोंद किंवा डिंक आहे की ज्याच्यावर आपलं कितीही आर्थिक संकट आली, सामाजिक संकट आली तर एक समाज म्हणून आपण एकत्र राहू शकतो. आपण भांडतो, एकमेकांचा दुस्वास करतो, एकमेकांबद्दल टोमणे मारतो, टीका करतो, पण जेव्हा संकटाची वेळ येते तेव्हा आपण एकत्र राहतो. आणि हे आज नाही, गेली हजारो वर्ष आपण एकत्र राहतोय. पण अमेरिकेमध्ये हा डिंक किंवा हा गोंद किंवा हा ग्लू आहे तो आर्थिक समृद्धी हा आहे. ज्या दिवशी अमेरिकेतली आर्थिक समृद्धी त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतील, तिथे खूप हिंसक पद्धतीने या गोष्टींवर उत्तरं शोधली जातील. आणि त्यामुळे हे सगळं चांगलं आहे, अमेरिकन पासपोर्ट आहे आपल्याकडे, अमेरिकन नागरिकत्व आहे, पण जर त्यांच्यासाठी तुम्ही अजूनही भारतीय असाल तर तुम्ही देखील प्लॅन बी, दुसरा पर्याय डोळ्यासमोर ठेवायला हवा. आणि त्याच्यासाठीच ही जी अल्फ्रेड ड्रेफसची गोष्ट आहे किंवा ज्याला ड्रेफस अफेअर म्हणतात, अशी गोष्ट लक्षात घ्यायची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.